नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव आवकाली 224 क्विंटल, किमान दर 5328 रुपये, कमाल दर 5328 रुपये, सर्वसाधारण दर 5328 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 5 क्विंटल, किमान दर 4350 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली आहे 2014 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4576 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 64 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4525 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये.